नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी महत्त्वपूर्ण दिलासादायक बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला स्पष्टीकरण करूया. मित्रांनो, पुन्हा आपले मनपूर्वक हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज पाहूया. ब्रेकिंग न्यूज, महागाई भत्ता बेसिक सैलरी मध्ये समाविष्ट होणार का? केंद्र सरकारने दिले स्पष्ट उत्तर. या संदर्भामध्ये बातमीचे टायटल आहे, महागाई भत्ता बेसिक सैलरी मध्ये समाविष्ट होणार का? केंद्र सरकारने दिले स्पष्ट उत्तर. महागाई भत्ता डिफरन्स अलाउन्सेस DA हा केंद्र शासनाचा आणि राज्य शासनाच्या कर्मचाऱ्यांच्या पगाराचा महत्त्वाचा भाग असतो. महागाईमुळे होणारा आर्थिक फटका कमी करण्यासाठी केंद्र सरकार कर्मचाऱ्यांना DA देते आणि राज्य सरकारही सुद्धा DA देते. केंद्र सरकारच्या निवृत्ती वेतनधारकांसाठी, पेन्शनरसाठी सुद्धा सवलत दिली जाते, त्याला आपण डिफरन्सेस रिलीफ DR असे म्हणतो. सर्वसाधारणपणे जानेवारी ते जुलै या महिन्याच्या मध्ये सुरुवातीला महागाई भत्ता DA आणि DR यात बदल केला जातो. हा बदल जीवनमान निर्देशांकांच्या कॉस्ट ऑफ लिव्हिंग इंडेक्सच्या वाढत्या किमतीनुसार वाढला जातो. महागाई भत्ता कसा ठरवला जातो हे जाणून घेण्याच्या अगोदर आपण Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पाहू महागाई भत्ता कसा ठरवला जातो. औद्योगिक कामगारांच्या अखिल भारतीय ग्राहक निर्देशांकांच्या All India Consumer Price Index AICPI महिन्याच्या सरासरी टक्केवारीत झालेल्या वाढीवर महागाई भत्ता आणि DR ठरवला जातो. केंद्र सरकार प्रत्येक वर्षी 1 जानेवारी आणि 1 जुलैला या भत्त्यामध्ये बदल करते. जरी या बदलाची घोषणा नंतर केली जात असली तरी त्या मागील काळाचा एरिया जोडला जातो. 16 ऑक्टोबर रोजी केंद्र सरकारने देशातील 1 कोटी केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी म्हणजेच निवृत्ती वेतनधारकांसाठी मोठी घोषणा केली. सरकारने महागाई भत्ता DA आणि DR मध्ये 3% वाढ केली. यामुळे महागाई भत्ता 50% 53% झाला. 53% झाल्यानंतर मूळ पगारात समाविष्ट होईल का अशी समस्या निर्माण झाली आणि या चर्चेला पुन्हा एकदा पेव फुटले आणि चालना मिळाली. सरकारने अधिकृत प्रतिक्रिया दिली असून याबाबत कर्मचाऱ्यांच्या अपेक्षा वाढल्या आहेत. महागाई भत्ता मूळ वेतनात जोडले जाणार का हा प्रश्न विचारला असता त्याचे उत्तर पुढील प्रमाणे आहे. महागाई भत्ता DA, महागाई सवलत DR 50% मर्यादेपेक्षा जास्त झाल्यास तो थेट मूळ पगारात समाविष्ट होईल अशी अटकळ बांधली जाते.
सहाव्या वेतन आयोगामध्ये 6 पे कमिशन मध्ये अहवालात हे स्पष्ट केले आहे. तथापि केंद्र सरकारच्या मंजुरीची आवश्यकता असते. सहाव्या वेतन आयोग आणि महागाई भत्त्यांची शिफारस आणि वेतनाची शिफारस पाचवा सहावा वेतन आयोग पे कमिशन मध्ये DA आणि DR या मूळ वेतनामध्ये शिफारस करण्याची सरकारने शिफारस केली होती आणि 2004 मध्ये या शिफारशीनुसार DA आणि DR हा 25% भाग वेतनात डिफरन्सेस पे जोडला होता. त्यानंतरच्या काळात सेवानिवृत्तीचे फायदे आणि इतर फायदे यांची गणना केली जात होती, त्याच पद्धतीने करण्यात आली. DA 53% झाल्यानंतर पुढे काय असा सवाल निर्माण होतो, म्हणून सध्या महागाई भत्ता 53% वाढलाय. अशा वेळी मूळ वेतनात समाविष्ट केला जाणार का, याच बाबत सध्या चर्चासत्र सुरू असून माहिती व प्रसारण मंत्री अश्विनी वैष्णव यांनी या संदर्भात चर्चा सुरू असल्याचे सांगितले आहे आणि सरकारचा निर्णय कर्मचाऱ्यांसाठी महत्त्वपूर्ण ठरेल असं त्यांनी विधान केलं असल्यामुळे आपण हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. Thank you very much watching for this video. Best of luck for your future life.